लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पंचवटीच्या कपालेश्वर मंदिरासंदर्भात भाविकांचे संस्थानकडे निवेदन. पंचवटीचे कपालेश्वर मंदिर एक ना अनेक कारणांमुळे सध्या आहे चर्चेत. nashik पंचवटीमधील प्रसिद्ध कपालेश्वर महादेव मंदिर सतत वादाच्या भोवऱ्यात सापडले असून मंदिराचे पावित्र्य टिकवून ठेवण्यासाठी संस्थान व गुरव अपयशी ठरत आहे. कधी दानपेटीवरून भांडणे होतात तर कधी मंदिरावर कोणाची मालकी यावरून वाद निर्माण होतात. काही दिवसांपूर्वी कपालेश्वर महादेव मंदिर मागील बाजूस नवीन गोमुख बसवण्यात आले असून या गोमुखातून तीर्थ बाहेर येते. भाविक तीर्थ प्राशन करतात, परंतु तीर्थ दुर्गंधीयुक्त बाहेर येत आहे, कारण आतून स्वच्छ होतो, फुले बेलपत्र अडकून कुजतात व दुर्गंधी येत आहे. या समस्येवर उपाययोजना करावी यासाठी संस्थानला निवेदन देण्यात आले. मंदिरामध्ये पावित्र्य टिकवून ठेवावे व त्याचप्रमाणे स्वच्छता व्हावी अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आलेली आहे. याप्रसंगी रमेश पाथरे, शैलेश पाटील, संतोष सोनवणे, प्रकाश गडाख, नितीन काळे, शंतनू सोनवणे, राज गायकवाड, शरद धोंगडे, जितेंद्र पाटील इतर भाविक उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता वृत्तसंकलन विभाग, nashik.